आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA न्यूज. आवाज तुमचा, ताकद आमची.
सर्वप्रथम प्रभाग क्रमांक 15मधील सर्व नागरिकांचे मी मनापासून अतिशय धन्यवाद मानते. अगदी 10 वर्षातल्या कार्यकाळ प्रामाणिकपणे जे काही तळमळीनं काम केलं त्याची पोचपावती आज मला मिळालेली आहे. पण ज्या पद्धतीनं चार प्रभाग एकत्र आले त्याच पद्धतीनं चार पट माझी जबाबदारी वाढली ह्याची जाणीव राखून परत एकदा जोमाने चार पटीने तेवढंच काम करेन. आणि पक्षाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, खूप खूप आभार मानते ज्यांनी मला महाविकास आघाडी आणि शिवसेनेच्या माध्यमातून उमेदवारी दिली आणि सर्वांनीच चांगलं सहकार्य केलं. परत एकदा मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या माध्यमातून काम करेन. आमचे सन्माननीय बंटी साहेब यांचे मी खूप खूप आभार मानते. सर्वच आमच्या शहरातील सर्वच पदाधिकारी, खूप खूप धन्यवाद.
विजन जे दिले तुम्ही,
स्मार्ट राजारामपुरी करायचं विजन आपण दिलेलं होतं, त्यानुसार आता पुढचं पाऊल टाकणार म्हणे.
हा, मी जसं आत्ता म्हणाले की ज्या पद्धतीनं चार प्रभाग एकत्र आले त्याप्रमाणे चार पट जबाबदारी वाढली याची जाणीव ठेवून परत एकदा पूर्वीपेक्षाही चार पटीने काम करणार. त्यामुळं नक्कीच राजारामपुरी स्मार्ट करणार.
जरा हे करा.
ते नंतर घेऊया, मैदानाची बाहेर झालं.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.